श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये तुम्ही दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाचे तूळ राशीचे वार्षिक राशी भविष्य पाहणार आहात. दोन हजार सव्वीस या वर्षात गुरु आणि शनी हे तूळ राशीचे मार्गदर्शक म्हणून तुमच्यासोबत असल्याने तुमच्यासाठी चांगल्या गोष्टी घडणार आहेत. हे केवळ एक वर्ष नाही, हे तुमच्यासाठी प्रत्येक आव्हानाला उत्तम संधीत बदलण्याची वेळ आहे. तूळ राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष शिक्षण, प्रेम, कुटुंबातील आनंद आणि मोठी प्रगती घेऊन येत आहे. तुमच्या संतुलनाच्या गुणांमुळे तुम्ही अनेक आव्हानांवर यावर्षी मात करू शकाल. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी आणि तुम्ही पाहत आहात आमचा चॅनल Shree Datta FalJyotish Easy Astrology. चला तर मग आता पाहूयात तूळ राशीचे दोन हजार सव्वीस या वर्षाचे सविस्तर राशी भविष्य. कामाच्या ठिकाणी या वर्षी गुरु आणि शनी यांच्यामुळे प्रगती आणि सन्मानासाठी योग्य वातावरण तयार होत आहे. ही तुमच्यासाठी पुढे जाण्याची वेळ आहे. संधी तुमच्याकडे सहजपणे येत आहेत. तुम्हाला हवी तशी शांतता मिळेल आणि सहजतेने गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचतील. यावर्षी तुमच्या प्रत्येक निर्णयाचे काळजीपूर्वक मोजमाप करण्याची गरज आहे, पण दोन्ही बाजू पाहून योग्य संतुलन साधण्याचा प्रयत्न करा. यावर्षी तुमची आर्थिक जाण तुमची महाशक्ती बनेल. तुम्ही ज्या चांगल्या गुंतवणुकीचा विचार करत आहात आता त्या प्रत्यक्षात आणण्याची वेळ आहे. यावर्षी तुमची आर्थिक बाजू मजबूत राहील. कर्ज फेडण्यात यश मिळेल. विमा किंवा गुंतवणुकीतून अचानक धनलाभ होऊ शकतो. जून नंतर घर किंवा कुटुंबावर मोठा खर्च होण्याचीही शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने वर्षाची सुरुवात सामान्य राहील. शनीच्या प्रभावामुळे जुनाट आजारांवर नियंत्रण मिळवू शकाल. मानसिक शांतता राखण्यासाठी ध्यान करणे आवश्यक आहे. दोन हजार सव्वीस मध्ये आरोग्य तुमच्याकडे लक्ष देण्याची मागणी करत आहे. तुमचे काम, विश्रांती आणि व्यायाम यांच्यात योग्य समतोल साधण्याची यावर्षी आवश्यकता आहे. दोन हजार सव्वीस मध्ये कौटुंबिक जीवनात समाधान, आनंद आणि अधिक सखोल बंध निर्माण होतील. गुरुच्या कृपेमुळे प्रेम आणि सलोखा साधला जाईल, ज्यामुळे जुने गैरसमज दूर करण्यासाठी हा काळ उत्तम आहे. घरामध्ये आनंदाचे वातावरण, समारंभ आणि शुभ घटना कुटुंबामध्ये एकता आणतील.
तथापि सप्टेंबर ते डिसेंबर या काळामध्ये पैसा, मालमत्ता किंवा आरोग्याच्या कारणांवरून वाद होण्याचीही शक्यता आहे, ज्यामुळे तुमच्या संयमाची परीक्षा होईल. राहूचा प्रभाव असल्याने शांत संवाद आणि संतुलन राखणे गरजेचे आहे. वर्षाच्या अखेरीस शनी पुन्हा स्थिरता आणेल, ज्यामुळे कुटुंबामध्ये शांतता, जबाबदारीची भावना आणि अधिक मजबूत नातेसंबंध टिकून राहतील. दोन हजार सव्वीस मध्ये प्रेमात असलेल्यांसाठी खूप चांगल्या गोष्टी घडून येणार आहेत. यावर्षी तुमचे प्रेम अधिक भावनिक व परिपक्व होणार आहे. असे असले तरी काही व्यक्तींकडून तुमच्या प्रेमामध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. अशा वेळी तुम्ही तुमच्या जोडीदारावर अधिक विश्वास ठेवणे खूप आवश्यक आहे. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष उत्तम आहे. अभ्यासामध्ये एकाग्रता वाढेल. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळविण्यासाठी यावर्षी दाट शक्यता आहे. यावर्षी तुम्हाला कामाच्या निमित्ताने अनेक लहान सहान प्रवास करावे लागतील. जून नंतर कुटुंबासोबत एखादी सहल किंवा धार्मिक स्थळांची यात्रा होऊ शकते. आता पाहूया जानेवारी ते डिसेंबर प्रत्येक महिन्यानुसार हे वर्ष तूळ राशीसाठी कसे असेल. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जीवनात नवीन ऊर्जा आणि स्थिरता जाणवेल. मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये शिक्षण आणि प्रेम संबंधामध्ये गांभीर्य येईल आणि भागीदारीमध्ये नवीन काम सुरू करण्यासाठी ही उत्तम वेळ असेल. मे आणि जून महिन्यामध्ये भाग्याची चांगली साथ तुम्हाला मिळेल आणि गुरुचे स्थान बदलत असल्यामुळे घरगुती कामामध्ये प्रगती होईल. जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये कौटुंबिक सुख मिळेल आणि नवीन घर किंवा वाहन खरेदीचे योग आहेत. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये भागीदारीच्या कामातून मोठा फायदा होईल. नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यात उत्तम आर्थिक लाभ आणि कौटुंबिक स्थैर्याने वर्षाचा शेवट होईल. आता पाहूया यावर्षी तूळ राशीने काय करावे आणि काय करू नये. यावर्षी तूळ राशीने वैवाहिक व कौटुंबिक जीवन आणि व्यावसायिक भागीदारीमध्ये पारदर्शकता ठेवावी. तसेच आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावे व नियमित व्यायाम करावा. त्याचबरोबर विनाकारण कोणतीही रिस्क घेऊ नये आणि धोकादायक गुंतवणूक घाई गडबडीमध्ये करू नये. थोडक्यात सांगायचे तर दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी पैसा, समाधान, प्रेम आणि यशाची भेट आहे. हे वर्ष संतुलित, सुंदर आहे आणि तुम्ही यश निश्चितपणे साध्य करू शकता. तुम्हाला सर्वाधिक संतुलित आणि यशस्वी व्यक्ती बनण्यास मदत करण्यासाठी ग्रहांची साथ मिळत आहे आणि हे वर्ष तुमच्यासाठी पूर्वीपेक्षा अधिक चमकण्याची संधी आहे. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षेत्राला ग्रहांचा आधार मिळत असल्याने दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्या स्वप्नातील गोष्टी सत्यात आणण्याची वेळ आहे. तर मग तुम्ही येणारे दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमचे सर्वोत्तम वर्ष बनविण्यासाठी तयार आहात का? श्री स्वामी समर्थ.